एस टी महामंडळाचे अध्यक्ष आमदार गोगावले यांचं महाड माणगावमध्ये अभूतपूर्व स्वागत. राज्यातील एस टी स्थानकांचा चेहरामोहरा बदलणार, आमदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदाचा पदभार सोमवारी स्वीकारल्यानंतर आपल्या महाड मतदारसंघात परतलेले आमदार भरतशेठ गोगावले यांचं शिवसेना व युवा सेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून अभूतपूर्व स्वागत करत फटाक्यांची आतषबाजी केली. एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर महामंडळाचे सचिव व अधिकारी यांच्याकडून एस टी महामंडळाच्या स्थितीची माहिती घेतल्यानंतर आमदार गोगावले यांनी राज्यातील एस टी स्थानकांचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचं सांगत एस टीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चांगल्या सोयी सुविधा आणि सुखकर आरामदायी प्रवास देण्याचा आपला प्रयत्न राहील अशी ग्वाही दिली. गेली पाच ते सहा वर्ष अनेक आर्थिक संकटांचा सामना करणाऱ्या एस टी महामंडळाला गेल्या दोन वर्षात महायुती सरकारकडून राबवल्या गेलेल्या विविध योजनांमुळे सुगीचे दिवस सुरू झाले. एस टीची आर्थिक घडदोड चालू आहे. ऑगस्ट महिन्यात एकतीस विभागांपैकी वीस विभागांनी नफा कमवलाय. या महिन्यात एस टी महामंडळाच्या सोळा कोटी शहाऐंशी लाख एकसष्ट हजार रुपये इतका नफा झालाय. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा मोठ्या विश्वासानं आपल्या खांद्यावर दिली आहे. त्याचा विश्वास सार्थ ठरवीत एस टी महामंडळ जास्तीत जास्त नफ्यात कसं राहील यासाठी आपला प्रयत्न असेल असं गोगावले यांनी सांगितलंय. लवकरच एस टीच्या ताफ्यात बावीसशे नव्या बसेस येत असल्याची माहिती देत रिक्त असणारी कर्मचाऱ्यांची पदं भरली जातील. एस टी कामगारांच्या प्रलंबित मागण्या पाहून मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू असं आवाहनही त्यांनी कामगार संघटनांना यावेळी दिलंय. महाड एस टी स्थानकातील अंतर्गत रस्त्याच्या एकाहत्तर लाखाच्या पहिल्या टप्प्याचं तर माणगाव एस टी स्थानकातील रस्त्याच्या एक कोटी दोन लाखाच्या कामाचं भूमिपूजन झालंय. अशाच रीतीने राज्यातील अन्य स्थानकातील प्रलंबित कामं व नवीन स्थानकांची रखडलेली कामं मार्गी लावण्याचा आपला प्रयत्न असेल असं आमदार गोगावले यांनी सांगितलंय.